शिवाजी फुले शाहू आंबेडकर सामाजिक संघटनेच्या वतीने जागतिक महिला दिन व क्रांतीज्योती सावित्रीमाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त रविवार एकतीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता फातिमा हायस्कूलच्या मागे गुरुद्वारासमोर महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड अंबरनाथ पश्चिम येथे शिवाजी फुले शाहू आंबेडकर सामाजिक संस संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री धनंजय भीमराव सुर्वे यांनी सावित्रीच्या लेकीचा जागर या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती औरंगाबाद येथील सावित्रीच्या लेकीचा बुलंद आवाज असलेली ॲडव्होकेट स्वाती नखाते मॅडम, शाहीर सचिन माळी, शाहीर भगत, रमेश डोंगरे, श्रीनिवास वाल्मिकी, लता डोंगरे, सतीश कांबळे, संजय बन्सल, अंजली कोटाळकर, सचिन घोलप, भाऊसाहेब बच्चाव, अनिल गायकवाड, विजय हनवते सर, सुधाकर सरवदे, सुधाकर बर्वे सर, सारंग थोरात, शेषराव वाघमारे, शिंदे साहेब, कविता कांबळे, शारदा गायकवाड व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट स्वाती नखाते यांनी महिला सक्षमीकरणाबाबतची चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. तसेच शाहीर सचिन माळी व शाहीर भगत यांनी आपल्या शाहिरी अंदाजामध्ये जनजागृती केली. या कार्यक्रमात प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्त्रीतत्वाचा आदर्श घडविणाऱ्या सावित्रीच्या लेकींचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. शिवाजी फुले शाहू आंबेडकर सामाजिक संघटनेचे अशा प्रकारे उप- उपक्रम करण्याचा हे चौथे वर्ष असून या कार्यक्रमात शेकडोच्या संख्येने महिला व पुरुष मोठ्या उत्साहात उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली कोटाळकर यांनी व्यवस्थितपणे पार पाडले.
श्रीमती साधना बन्सल यांना विनंती करते की त्यांनी यानंतर भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व नवयान शाहिरी जलसा या कार्यक्रमाला आपण
सगळं असलं पाहिजे, सामान कॉम्प्युटर असलं पाहिजे. रोजी रोटी का हक ढूंढे रे भाई. दंगेखोर लोकांना मतदान करणार नाही.
त्यांचे सचिन माळी हे स्वीकारत आहेत सर्वांनी. पाहिजे. याचबरोबर आज
मुद्द्यावर बोलेल, कारण ताई आलाय. ताई पहिल्यापासून ते शेवटपर्यंत फक्त महिलांकडनं बोलताय. Sir Valmik sir, Kamble sir, Bansal sir, Gholap sir, Bachhav sir, Gaikwad sir, Hanwate sir, Sarode sir,
महिला कमिटी पदाधिकारी संगमेनगर बौद्ध बौद्ध एकता विकास महिला मंडळ मोती.
आज अंबरनाथ येथे सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त आणि महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केला, या आयो- कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छिते की येणाऱ्या अ, येणाऱ्या म्हणजे आपल्या या सत्तेमध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीची सत्ता असावी आणि त्याचबरोबर घराघरामध्ये संविधान असावं आणि असलेल्या संविधानाचा आपण डोक्यात विचार घेऊन ते अंमलात आणावं, अशी मी सगळ्यांना विनंती.
शिवाजी फुले शाहू आंबेडकर सामाजिक संघटनेच्या वतीने प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा सावित्रीच्या लेकींचा जागर हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाला लो लोकशाहीर संभाजी भगत तसेच शीतल साठे, सचिन माळे आल्या होत्या आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज सावित्रीची लेक स्वा ॲडव्होकेट स्वाती नखाते आल्या होता. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही ज्या महिलांनी खडतर परिस्थितीमधून आपल्या मुलांना मुलींना मोठं केलं, ज्या खऱ्या अर्थाने सावित्रीची लेक आहे, त्यांचा सन्मानसुद्धा येथे आम्ही केला. आणि आपण सर्वांनी साथ दिल्याबद्दल आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.